अशी या तमाशा मंडळाची नम्र विनंती. तेव्हा गावची यात्रा जवळ आल्या, गावात काहीतरी तमाशाचा कार्यक्रम आणावा यासाठी माझ्या जीवाचे जीवलग मित्र बाबासाहेब कमळे ताळेकर यांना बोलावून घ्यावं म्हणजे झालं. ओ कमळे, राम राम.
बाबा कसं काय चाललंय?
जिवंत भेटला, मनाला आनंद वाटला.
म्हणजे मी जिवंत भेटलो म्हणून तुला मनाला आनंद वाटला, मग काय माझा मुर्दा भेटायला पाहिजे होता?
अरे बाबा तसं नाही, आजकालचा जमाना हा धावपळीच आहे.
मग
मोबाईल द्वारे, युट्यूब द्वारे अनेक लोक बिझी झालेले आहेत. म्हणून म्हणलं अशा या वातावरणामध्ये निवांत भेटला, मनाला आनंद वाटला.
अरे बाबा निवांतच असतो मी.
कसं आहे माहितीये का, गावची यात्रा जवळ आलेली आहे, गावात काहीतरी तमाशाचा कार्यक्रम आणला पाहिजे.
हा जवळ आहे असं
परंतु एक दोघांनी गावची यात्रा होणार आहे का?
अगदी बरोबर आहे. गावचे पाच पंच जमा केले पाहिजे, यात्रा कमिटीचा विचार घेतला पाहिजे आणि नंतरच कार्यक्रम ठरवायला गेले पाहिजे.
हो. तेव्हा आपल्या जीवाचे जीवलग मित्र शिवासंभा पेडकर यांना ताबडतोब बोलवून घ्या म्हणजे झालं.
कोण रे? असा अहो मास्टर शिवासंभा बेडकर, हो शिवासंभा बेडकर.
राम राम मित्र, तुझं कसं काय बरं चाललंय का? मी तुला विचारतोय, असं काय बोललं तर कुणाला काय कळल का? कळलं तर वळल का?
कसं काय बरं आहे का बाबा?
हो बाबा, तुझ्या आशीर्वादानं बरं आहे. तुझं कसं काय बरं आहे का?
अरे सगळ्यांचं चांगलं असावं, त्याच्या पाठीमागून आपलं चांगलं व्हावं अशी माणसाची सदिच्छा पाहिजे.
हा हा,
त्याशिवाय माणसाचं चांगलं झाल्याशिवाय राहणार आहे का?
मनामध्ये इच्छा पाहिजे. खरं आहे शिवाजीराव.
काय नाही. त्यात कसं आहे बाबा, स्पीडचा जमाना आहे, स्पीड लागली जमान्याला.
स्पीड मोबाईल आला, कॅम्प्युटर, हो हो,
मोबाईल आला, कॅम्प्युटरचा जमाना. वीस पंचवीस वर्षापूर्वी जी महाराष्ट्रात माणुसकी होती ती माणुसकी संपत आली.
आता राहिलीच नाही.
आणि मोबाईलचे ती हेडफोन कानात घातली होती त्याच्या त्याच्या नादात पुन्हा आई वडील आले तरी त्याला विचारत नाही कोण. असा जमाना झालाय बाबा.
खरंय.
पण जमाना चालला त्याच्या पाठीमागे आपल्यासारख्या कलावंताला गेलं पाहिजे.
अरे चाललंच पाहिजे.
आणि त्यातून कसं आहे, माणसाचं मन हे एकग्र चित्त नाही.
हा, एक चित्त नाही.
ते कसं काय, मन नाही रे एकांत कसा पावल पंढरीनाथ, मन नाही रे एकांत कसा पावल पंढरीनाथ, अर्थ नाही वेळ या थोड्याशा जन्मात.
कसं काय? थोड्याशा जन्मात
माणसाचा जन्म थोडं काय आहे का नाही, ह्या जन्मात ओळख द्या पांडुरंगाला.
कुणाला म्हणा. हा, खरंय खरंय.
आणि माणूस म्हणतोय माझं आहे सगळं, बंगला माझ्या, गाड्या माझ्या, कंपन्या माझ्या, विमानं माझी, सगळं माझं आहे.
माझं माझं
पण काय आहे का?
माझं माझं त्या बडवाचा नाहीच की.
काहीच नाही.
हा,
माझं माझं म्हणून या तुका बडबडशी, माझं माझं म्हणून या तुका बडबडशी, थोड्याशा वाटेचा तुरे परवाशी. देव नाही रे देवळात, तो आहे आपल्या अंतकरणात, अर्थ नाही मिळणं थोड्याशा जन्मात.
थोड्याशा जन्मात कसा काय नाही?
आता देव देवळात कसा काय नाही, मी स्पष्टीकरण करून सांगतो तुला, देव देवळात का नाही?
काय नाही?
नारळ फोडाया देवळातच जासी, नारळ फोडाया देवळात जासी, परी पायतानासाठी मागच पाशी. माझं मोना मागाचं पायतान कोणतं उचलल, त्या देवळात लक्ष आहे का?
खरंय. हो हो हो, नाहीच की.
अजिबात नाही.
मग
नारळ फोडाया देवळात जासी, परी पायतानासाठी मागच पाशी, चित्त नाही रे देवळात सारं बसलंय पायतानात. अर्थ नाही वेडण्या थोड्याशा जन्मात.
थोड्याशा जन्मात.
ह्या जन्मात ओळख द्या पांडुरंगा. अरे खरं पंढरपूर कुठं आहे?
खरंय खरंय. कुठं आहे?
आपल्या घरात. ते म्हणजे आपले आईवडील, ज्यांनी आपल्याला जन्माला घातलं, लहानाचं मोठं केलं.
हा, आई वडील
अशा पंढरपूरला विसरून त्या पंढरीला जायची काय गरज आहे?
काय गरज आहे?
तरी सुद्धा घरात आई बापाला उपाशी ठेवून आजकालचा वारकरी पंढरीला जातोय.
महिना महिना.
आई बापाला ठेवून उपवाशी, आई बापाला ठेवून उपवाशी महिन्याचा वारकरी पंढरीला जाशी आणि तिथं जाऊन सुद्धा देवाचं नामस्मरण नाही.
मग रे
हरी नाम नाही रे मुखात, सदा सिनेमाचे गाणे गात. अर्थ नाही वेडवण्या थोड्याशा जन्मात.
थोडेसे जन्मात.
शाहीला हमारी भाट अभिमान नसावा दाट, चालू आहे आता आपण सत्याची पाऊल वाट. आई बापाच्या सेवेत सदा गुंग राहू भोजनात. अर्थ नाही वेडवण्या थोड्याशा जन्मात.
खरंय. मानला तर देवाला
आता एवढं ज्ञान मला आलं कुठनं तुला वाटलं असेल?
आलं कुठनं?
काय झालं?
हा,
तुझ्यासारखी चार जुगती गाठ पडली.
जोगती नव्हे रे.
जुनी जाणती जुनी जुनी जाणती माणसं गाठ पडली, त्यांच्यामुळे एवढं ज्ञान आलं.
कसं आहे?
आणि काय सांगायचं?
हो, काय
अरे बाबा, तुला माहिती आहे मला शिकारीचा नाद, शिकारीचा भयंकर नाद मला.
पहिल्यापासून नाद तुला शिकारी, तुझ्या आजच्या पंजापासून चालू आहे शिकारीचा नाद.
तर काय तलवारी वगैरे सगळ्या घरात.
खरं.
आता म्हटलं तसं मी हे असलं शिकार करण्यापेक्षा मी मनात विचार केला, म्हटलं वाघाची शिकार करायची, वाघाची.
हा, वाघाची शिकार.
हे विचार केला, एकटा जंगलात गेलो, वाघ हुडकत गेलो, तलवार हातात गेलो जंगलात.
गेला जंगलात, तलवार घेतली असेल. हा, जंगलात काय रे?
काय सांगायचं, एका जाळीत मला वाघ दिसला. आता म्हटलं आपल्याला शिकार घावली.
वाघ गावला,
गेलो, तलवारीचा वार केला, पण त्याचं शेपूटच माझ्या हातात आलं.
शिपूट घेऊन आलास.
आता म्हटलं ती शेपूट तर घेऊन जावं, म्हणजे गावाला कळेल की हा वाघाची सुद्धा शिकार करतोय म्हणून.
बरोबर आहे, खरंय खरंय.
असं गावच्या इशीजवळ आलो, शेपूट घेऊन हातात.
हा
हे काय पोरं बारकी इकडे तिकडे माझ्या पाठीमाग बघायला.
हा, तुझी मिरवणूकच काढायला.
आता काय सांगायचं, आणि पोराने जाऊन मोठ्या माणसाने सांगितलं, ती बी आली.
मग हा,
वाघाचं शेपूट हातात बघून ती बी गरबाटी पाक.
आता काय खरं नाही तुझं.
हा मग काय रे, काय विचार कर की वाघाचं शेपूट जंगलात जाऊन तोडून आणते बाई. सत्कार घेतला माझ्या गावात.
साधा सत्कार झाला का?
मग नुसत्या शेपटाच्या जीवावर सत्कार घेऊन आलो.
काय सांगतोय?
मग
नुसता शेपूट आणला तरी सत्कार.
सत्कार हा?
शिवाजीराव, मला एक विचारायचं होतं, वाघाचा शेपूट आणलास तर एवढी मोठी मिरवणूक काढली, सत्कार झाला.
काय रे? हो ना,
वाघाचा मुंडका आणलास तर काय झाला असतं?
मुंडकं आणणार होतो, पण मुंडकं आधीच कोणी नसतं.
मुंडका आणणार होता? म्हणजे मेलेल्या वाघाचा शेपूट घेऊन आलास काय?
आणि तुझं कसं काय चाललंय बाबा?
तुझ्या आशीर्वादामध्ये चालेल.
बर,
माणसाचा जन्म पुन्हा पुन्हा आहे का?
नाही बाबा.
म्हणून माणसाला अभिमान गर्व हा नसावा.
हा
गर्वाचे घर खाली असतं, अति केले की माती होत असते.
नाही.
अरे मनानेच मोठा करतो ताटा कीर्ती त्याची होईल का? मनानेच मोठा करतो ताटा कीर्ती त्याची होईल का? परकी स्त्री परकी नार जर घरी आणली तर घरच्या लक्ष्मी सर तिला येईल का?
अण्णांच्या
घरची लक्ष्मी ती घरचीच लक्ष्मी. म्हणून माणसाला अभिमान गर्व नसावा. अरे देवाधिकात मी पण चालला नाही, तुम्ही आमच्या माणसात मी पण काय चालणार आहे. चौदा चौकड्याचं राज्य रावणाचं, लंका सोन्याची जळून राख झाली कशानं. म्हणून माणसाला अभिमान गर्व हा नसावा. त्यातून तुकाराम महाराजांचे जुने बोल आहे. तुकाराम महाराजांच्या गाथ्यामध्ये सांगितलेलं आहे, अभिमानाने नाडीने तुका म्हणे ओपनला छक्का आला.
एवढा शान आहेस का तू? काय सुद्धा म्हणून लगे कशाला आला तुझे मित्र?
असू दे, अभिमानाने नाडीने तुका म्हणे वाया गेले. म्हणून माणसानं वाया जाता कामा नये. तिघ चौघ झालोय, गावची यात्रा जवळ आलेली आहे, तमाशा ठरवायला जायचं.
बाबांनो, तुम्हाला काय माहिती आहे का?
माहिती असल्याशिवाय आम्ही एवढी गडबडीनं आलो नाही.
आता गावच्या यात्रेसाठी आपण नित्य नियमाने तमाशा आणतो, परंतु यंदा तमाशा कोणाचा आणायचा?
बरोबर आहे. अरे बाबा, एक नंबर नामांकित तमाशा बेल्हे मुकामी चावला आहे.
कोणता? अरे पण कोणता तमाशा?
कुमारी कमल अनिता कराडकर लोकनाट्य तमाशा.
अरे मी बघितलं नुसतं चालू आहे.
काय सांगतोय
पडदे बिडदे लावले तर मी बी आपला दडावर धडून बघत गेलो.
मंडपात?
मंडपात आणि मागं शिरलो टेकच्या.
बर,
आणि बघितलं म्या हळूच पडद्यातनं बघितलं, काय सांगायचं तुम्हाला, दहा बारा पुरी अशा वळीन बसलेल्या.
काय रे वळील बसलं
हा, मी बघितलं आणि प्रत्येकी हातात आरसा.
आरसा असणारच.
काय सांगायचं ना मग, पोरी दाढी करत होती अशा.
हा, गाड्या नसतील का ते स्नो पावडर मेकअप करत असतील, मेकअप.
बरोबर आहे, मेकअप करत असतील. बाबांनो, राज्य थोडे आणि सोंग फार नको, ताबडतोब लगेच जाव्या म्हणजे.
कार्यक्रम ठरवायला चला या.
हे समोर पाहिलं का? हे समोर आहे ना, हा त्या बाईचा
बाईचाच आहे.
हो. तेव्हा
त्या म्हणजे बाईला हाक मारून घेतली पाहिजे.
तेव्हा या कार्यक्रमाची मालकीण कोण आहे त्या बघा.
बरं, हा हा, काय बरं?
आणि कसं आहे माहिती आहे माझ्याविषयी तुम्हाला माहित आहे, पहिल्यापासून मला नाद आहे.
हा, हो हो, पायतान खायचा
हा काय फरक पायतान खायचा नाद असतो का?
मग कार्यक्रम बघायचा, छंद आहे तुला, छंद.
कार्यक्रम बघायचा, नाच गाणं बघायचं.
हो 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 हो, सांगतो ना.
तेव्हा माझ्याविषयी त्या बाईला दोन शब्द सांगा म्हणजे झाले.
हा, सांगतो, तू बाहेरच थांब. ठीक आहे. हो नमस्कार बाई, नमस्कार. ए नाश्ता करता काय?
बाहेर दोन महिने पुढे लावायला तुला नाही करायचं त्याचं.
बाया नाराज आहे.
बायका संग बोलाय गडी बाईच्या पोटचा लागतो.
हा, गडी बाईच्या पोटचा लागतो, बरोबर आहे.
आहे का नाही? आपण सगळं बायच्याच पोटचं आहे ना, त्या तुझा आवाज नाही करू.
हाक मार बाई.
काय म्हणायचं बाईला?
अहो बाई म्हणून कलाकार माणूस, शाहीर माणूस आलाय म्हणून शाहीर घेऊन आलोय.
हा, एखादी शायरी फेकून मारू
फेकून मारतात काय? हाक मार, हाक मार.
अहो
अहो बाई,
छे ग बाई छे, किती वेळा घाण प्रवासी.
सी.
का तिथे बाथरूम वगैरे होतं, आंघोळ करायची, तसंच बसलाय.
हे गेलं, पाणी गेलं, बॉम्ब झालं.
पाणी.
माझं काम नाही बाबा. बाईला बोलला पाहिजे तर तूच बोल, तूच बोलते तर बाईला.
मी बघ नाही, माझ्याकडे नाही रेटलं, माझा बी आपण व्हायचा तर बोलवतो.
तुला त्यातली माहिती आहे ना? हा आहे का नाही? बायामधली माहिती आहे तुला. म्हणजे बोलणं चालणं कसं करायचं? परक्या ठिकाणी आलोय, नमस्कार घाल, कार्यकर्ते आलोय म्हणावं, आम्ही कार्यक्रम ठरवायचा आहे म्हणावं.
हा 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 बर बर नमस्कार.
छे ग बाई छे, कुत्र्याने भेळ खाल्ली.
काय लागा लय जण लावून टाकला मला बाई.
सर्व पाक केला, तुला शिकून कुठं आहे?
ही मला ही मला ट्रेनच्या पाठीमागे जाऊ दिलं जाऊ.
हो, तुला बी जमत नाही. हो शाहीर, तुमच्याशिवाय जमणार नाही.
बाई बोलायला तयार नाही.
नाही ना, कसं आहे?
अरे बाबा, कसंही माहितीये का, बाई संग बोलायला गडी बाईच्या पोटचाच लागतो.
हा, मी म्हटलं का तुला बेंडकुळीला जन्मलाय?
मॅनेजर बोलतो पण तू तिथेच बोल.
असू दे, म्हणजे सकट व्यवस्थित बोला. कसं आहे?
ठीक आहे, तुम्ही काय झालं?
हा, बाई आणि बाटली यापासून लांब पाहिजे.
अरे बाबा, कसं आहे माहितीये का, माणूस रंगाने रूपाने कसाही असो, जर गुणाने चांगला असेल तर त्याच्या पाठीमागे हजारोच्या संख्येने झुंज लागत असते.
हा बर, खरंय बाबा, पण कसं आहे, तंबाखू खाणारा कुठं थुकल, तंबाखू खाणारा कुठं थुकल, गांजा वाटणारा कुठं भुकल, दारू पिणारा कुठं वकल आणि रंगेबाजी करणारा प्राणाला मुकल.
हा.
जरा व्यवस्थित बाय माणूस.
सावळा काळाचा.
हा
अरे बाबानो, मी तसा तुम्हाला वाटतोय का?
नाही, तसा नाहीच, पण काय, अरे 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 अरे, हा
तुझं तोंड कसं वाटतं? जा बाईला काय बोलते का नाही, तिला काय सांगतो मी, मी जर काय मध्ये बोललो तर म्हणायचं जाऊ द्या जाऊ द्या, त्याचं काय मनावर धरू नका.
हा बर, हा
काय म्हणायचं? जाऊ द्या जाऊ द्या, त्याचं काय मनावर धरू नका. काय म्हणते का?
बर,
अहो तो आमचा बाप आहे.
पोरा हे सांगायला. हो नमस्कार बाई,
हा, नमस्कार नमस्कार नमस्कार.
आम्हाला असं म्हणायचंय, डोक्याला पदर खांद्यावर टाकून असं भर रस्त्यात उभा राहिलाय, तुम्ही नेमकं करताय का?
अहो, हे काय विचारण्यासारखं का? आमचा धंदा नाच गाण्याचा.
हा, म्हणजे तुमचा धंदा आहे काय नाच गाण्याचा? आहे कलावंत आहे का कलावंत? हो बाई, तुम्ही कलावंत, पण नेहमी लक्षात ठेवा बाई, कला करणाऱ्यापेक्षा कला बघणारा जास्त कलावंत असतो.
हो, आम्ही कलावंत. काय हो? बरोबर आहे, बरोबर आहे.
बघणाऱ्याला तुम्ही आरामी समजू नका.
नाही नाही नाही.
संघ शाहीर आणलाय, शाहीर महिना झाला घराच्या बाहेर.
काय सांगता काय? का हो?
शांततेचं वातावरण लागतं ना तुला. शाहीर आहे, स्वतः हलगी वाजवणार, ढोलकी वाजवणार, तबला वाजवणार, पीटी पीटी जर वाजवायला लागला ना, अशी बोट दिसत नाही.
काय बर बर. हा,
बोट
अगं बाई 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 बाई, का दिसत नाही?
बोट का का दिसत? पीटी डोक्यावर असते.
बाई, तुम्ही जसं कलाकार आहे तसं आम्ही देखील कलाकार आहे.
काय हो? हा,
परवा तुमच्या वाड्यावर आम्ही आलो होतो आणि तुम्हाला बघितल्यापासून मला कसं झाले सांगू का?
हा आला होता ना. हो पाहुणं, अहो हे काय बोलणं केलं सा? अहो मला बघून असं कित्येक जणांच्या मनात काय काय जाते तुम्हाला काय सांगू.
अहो बाई, तुम्ही वेडायसा. ते किती जण आहेत का नाही त्यामध्ये म्हणजे सकटची गणती करू नका.
तुम्हाला बघितल्यापासून गाड्यानं अन्न पाणी सोडलं, आता फक्त चपाती श्रीखंड असलं चालू.
अहो या मुंगे सकटचं काय घेऊन बसलाय? भल्या भल्याची वाट आम्ही लावली.
पण बाई मी तसा नाही.
काय?
माझी अवस्था काय झाली तुम्हाला सांगतो.
हा सांगा ना.
अगनारी तुझा लागला मला घोर, अगनारी तुझा लागला मला घोर, जसा का झोडतो बागेमध्ये मोर, तशी शिंगार करून येते माझ्या भोर, आणि रात्र दिवस मी झरतो तुझ्या नादावर.
असं होय. अहो सांगताय काय?
तुम्हाला बघितल्यापासून पण येडा झालाय.
असं
हा, त्याला काय सुधारणा झालंय इतका म्हणजे तुमच्या तो फिदा झाला या श्रीमंत आहे म्हणे.
सदराना असं काय सांगता?
हो, सायकल कोंबडी आणणार पाहिजे.
का
पैशाला कमी नाही, संपत्तीला कमी नाही, काय मागाल ते मिळेल.
पैशाला पैशाला कोंबडी खायना कोंबडी.
काय म्हणला?
इस्टेट इस्टेट पेटता पेटना, इस्टेट त्याची पेटता पेटना, काहीच नाही.
एवढं? अरे बाबा, का भेटेना?
पावसात भिजली हो.
म्हणून मला कसं झालंय माहित आहे का? तो ग म्हणतीस का चल बाबा ढोलकीवाला, तू ग म्हणतीस काय आता म्हणू नको नाही शपथ गळ्याची हाय, जोडी दोघाची एक शिंग सारखी, जोडी दोघाची एक शिंग सारखी,
दोघांची एक सारखी.
तुला पाहून आली मला गिरकी गया कंबर तुझी बाकी, तुला पाहून आली मला गिरकी ग शिववाणी कंबर तुझी बाकी.
हो पाहुणं, अहो असं भावनावश होऊ नका.
काय झालं बाई? मग
अहो, मी काय म्हणते ते तरी ऐका.
कशाला काय म्हणत बसलाय?
हो, कुठं जायचं डायरेक्ट? हा हा
तिथं म्हणते तर काय ऐकू येईल? काय म्हणते?
तात्या मी चांदणी चंद्राची, अहो तात्या मी चांदणी चंद्राची, शोभा गगनाची, आणि माझ्या पतीला कळल्यावर काय दशा होईल तुझ्या जन्माची.
म्हणजे बाई तुम्हाला
मग नाही तर काय, आम्ही काय बिना नवऱ्याचं आहे व्हय? आम्ही काय बिना नवऱ्याचं आहे व्हय?
काय तू माणूस आहेस का? आता ती गुंतलेली बाई आहे. हा
ए, त्यांना समजावून सांग.
नवरा आहे, नवरा तिला.
अरे नवरा असला तर असू दे, माझ्यासाठी दोन गोष्टी.
तुझ्या तुझ्यासाठी सांगतो सांग.
कसं आहे माहिती आहे?
अरे समजावून सांगण्यात आमच्या दोघांचा जीव जाईल, तुझी तू घाल
नाही नाही सांगतो, थांब थांब, तू डबीत बोट घालायला लागलास, थांब.
कसं आहे माहिती आहे
हो बाई, म्हणजे तुम्हाला नवरा आहे?
काय हो? अहो आहे ना.
असू द्या बाई, बाहुलीच्या घरात बोलला असेल त्याच्या वाटणीचं मी माफी मागतो तुम्हाला.
तुम्ही माफी मागता?
तुम्हाला नवरा आहे, त्यातनं एक मार्ग आहे.
हो आहे ना. काय?
या असल्या गोष्टी काही नवऱ्याला सांगून करायच्या का?
हो, सांगून करायचे आहेत का? हा? लाज ना लज्जा आणि खुशाली ते सांगून करायचं का? अहो काय तुम्हाला सांगायचं? अहो तात्या मी चांदणी चंद्राची, शोभा गगनाची, आणि माझ्या पतीला कळल्यावर काय दशा होईल तुझ्या जन्माची. माझा पतीला त्या सावकार अंत नसे त्याच्या दौलतीची, आणि तुम्ही काय बोलता, अक्कल आहे का कवडीची?
काय बोलतेस काय कळतं का तुला?
हाय का अक्कल?
हा वागड्याची बाई
हा, अक्कल आहे का? अक्कल आमची आहे का?
अक्कल त्याने ऐकून खाल्ली.
ऐकून घेतोय म्हणून काय बी बोलू नका.
ए, खाली तोंड करायचं नाही, बोलायचं नाही.
हो बाई, त्याला तुम्ही भिवू नका, ते पाळीव आहे.
आणि तुम्ही काय बोलता, अक्कल आहे का कवडीची? काय गमेल्याचं तोंड हे. काय गमेल्याचं तोंड, हिंदी माजूर देखात कैलास राव. तू वासाच्या भोवतीन फिरती,
तुम्ही वाघाचे भोवतेने फिरती,
मेल्या कोड्या मग फिरती,
मेल्या भोवतेने फिरती.
धरणी वाघाची आली तुला फिरती ग या गावात मेलास ठारती. धरणी वाघाची आली तुला फिरती ग या गावात मेलास ठारती.
म्हणजे बाई काय तुम्ही म्हणताय, धरणी वाघाची आली तुला गिरकी,
या गावात मेलास खारकी.
तसं मरून जाणारा माणूस मी नव. संभा, काय झालं?
तुझा लय लय अपमान करायला लागले.
कसं आहे माहितीये का बाई, मी फक्त खडा टाकून तुमचा अंदाज घेतला.
नेम लागायचा नाही.
बाई, नेम लागल का नाही मला माहित आहे, कारण मी पवणारा माणूस आहे. पाणी किती खोल आहे मला माहित आहे, परंतु मला देखील माहित आहे की या सृष्टीवरती देवाचे देव होऊन गेले, परंतु त्या देवांचं सुद्धा बाईच्या नादानं चांगलं झालं नाही.
असं काय? आवा बाईच्या नादाला लागणे म्हणजे कुणाचं बी काम नाही.
असं आहे का?
मग नाही तर काय?
मग सांगतो कुणाचं काय काय झालं आहे का?
हा, सांगा सांगा.
आगाशा नादात कोण कोण चढले, आगाशा नादात कोण कोण चढले, मोठ मोठे महावीर बुडले, गिरी कंधारी जाऊन पडले आणि तेथे काळ्या सोराने त्यास नेले. जानकी घेऊन लंकेस पळाली, सोन्या रुपयाचे माड्या महाल जळले. अशा नादात दुर्योधन चढले, कीचक द्रौपदीस भाळले. प्रभू रामाने इंद्रजिताची शिर तोडले, समज घे ध्यानी, आणि कैलासात बसला धक्का अशा नादानी. कसं आहे माहितीये का बाई, अनेक माणसं गर्व करतात, तसं सृष्टीवरती देखील एक जालिंदर दैत्य नावाचा राक्षस होता.
काय
तो काय समजत होता माहितीये का, या तेहतीस कोटी देवापेक्षा देखील मी श्रेष्ठ आहे, असा गर्व त्याच्या मनामध्ये आला.
काय
म्हणून वेळ कमी आहे. तेव्हा विष्णून काय केलं सांगतोय का, जालिंदर दैत्य होता चांगला, जालिंदर दैत्य होता चांगला, तो ऐकत नव्हता देव लोकाला. तेव्हा विष्णूने अवतार धरला आणि जालिंदर दैत्य वाणी झाला. गेला स्वांग करून वृंदेला आणि मोठी फसवून भोग दिला त्या वृंदावनीला. आता राहू दे देवाधिकाच्या कथा आणि माझी आहे तुझ्यावर कायमची सत्ता. कारण जालिंदर दैत्याच्या मनामध्ये गर्व झालेला असताना विष्णून काय केलं, ह्या दैत्याचा गर्व नष्ट करायचंय म्हणून जालिंदर दैत्याची पत्नी वृंदा ह्या जालिंदर दैत्याचा वेश पांघरून त्या वृंदेच्या महाली विष्णू गेले आणि त्या पत्नीला त्याने भोग दिला.
काय केलं?
परंतु तो भोग देत असताना श्वासावरून त्या पतिव्रतेने ओळखलं की हा आपला पती नाही, हा दुसरा कोणी आहे. त्यावेळेस तिला समोर दिसलं की हे विष्णू आहे, रूप धारण करून आले. त्यानंतर तिने विष्णूला शाप दिला आणि विष्णूची शीळ झाली. पुढे इतिहास फार मोठा आहे, आपल्याकडे वेळ कमी आहे, म्हणून माणसानं गर्व करू नये. म्हणून माझं म्हणणं काय सांगतोय का, कर विचार पुरा.
सांगा ना.
चल बाबा ढोल्या, सवाल जवाब आहे, सवाल जवाब. कर विचार पुरा, बोल थांबून जरा, नखरा नाही बरा. जात पुरुषाची शंकर होली का नाही कठोर अंतकरण कवळी. जात पुरुषाची शंकर होली का नाही कठोर अंतकरण कवळी.
काय म्हणला?
पुरुषाची शंकर भोळी नाही कठोर अंतःकरण कवळी.
अगं bye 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 bye, तोंड बघितलं का आरशात?
कसं आहे?
म्हणे पुरुषाची जात भोळी.
राणा बाळाची माणसं कशाला आरसा बघतोय? चला जातो तुम्हाला.
चला कशाला उगाच वेळ लावत बसला काय?
वेळ लावत बसलाय.
हा
अहो तुम्हाला काय वाटलं, तुम्हालाच येतंय वे?
काय झालं मग तुम्हाला काय येतं?
अहो आम्हाला काय येतंय?
ह्याच्या पुढे देखील तुम्ही काय म्हणणार आहे?
नाही वे तर तुम्हाला काय वाटलं?
हा
हा ऐका, काळ्या नजरेची गड जात पुरुषाची.
ए बाई, शेवटचं सांगतोय,
काय म्हणते? काय म्हणते त्याला?
नाही नाही, चुकलंच माझं.
काळा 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 नाही
काळ्या नजराची म्हणण्यापेक्षा काळ्या तोंडाची म्हणाय पाहिजे.
का सरकार.
त्याला जाऊ, त्याला जाऊ बाई.
थांब जरा बाई. हो, तुम्ही काय म्हणता? काळा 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 म्हणताय ना?
नाही, नाही, नाही.
सरकारला लय फायदा त्याचा, सरकारला फार मोठा फायदा आहे.
कसला कसला फायदा? काळ्या रंगाचा फायदा काय ते तरी सांगा.
ह्याच्यामुळे डांबरीकरणाचा शोध लागला ना.
डांबरीकरणाचा ही चाल पटला.
स्त्री कितीतरी रूपवान असली तर तिच्या गालावर जो तीळ असतो तो कोणत्या रंगाचा असतो?
हा हा काळ्या रंगाचा,
डोक्यावरती तरुणपणामध्ये केस कोणत्या रंगाचे असतात?
काळ्या रंगाची
वय झाल्यानंतर केस पांढरी होतात, परंतु तो माणूस काय करतो?
होतात.
कलम करून काळा करतो. पुढं काय म्हणायचं?
काळ्या नजरेची गॉड जात पुरुषाची, काळ्या नजरेची पुरुषाची बिनशर्मी अक्कल नसते कवडीची. लोकांची घरी मोडून स्वतःच सामर्थ्य साधायची. वाईट गुणाची कपटी वासनेची लोकमुद्रा होती त्या अगस्ताची. एकवीस दिवस सूर्य उभा केला, काय सामर्थ्य त्या बायकोची.
कसं आहे माहितीये का बाई, लोकमुद्रा अगस्त ऋषीची पत्नी होती, परंतु ती कशी पत्नी होती?
होती ना? कशी होती?
आठ प्रहर, आठ प्रहरामधले चार प्रहर ती आपल्या पतीचं दर्शन घेत होती. म्हणून तुकाराम महाराजांनी काय सांगितले, मानी भरताराची बोली जगी धन्य ती माऊली, तिचे घेता दर्शन मिळे पोटभर अन्न, तुका म्हणे पतिव्रता तिची देवावर सत्ता.
घेत होती. काय सांगितलं?
ती अगस्त अगस्त ऋषीची पत्नी लोक मुद्रा ही पतिव्रता होती बाई.
होती होती.
त्याच्यामध्ये तुमची गणती करू नका.
आमच्या डोक्यावर खांद्यावर असला म्हणून काय झालं, पण आम्ही सुद्धा पतिव्रताच आहे. एकवीस दिवस सूर्य उभा केला, काय सामर्थ्य त्या बायकोची. आणि आठ हजार कस्तुरी होती त्या मारुतीची.
म्हणजे मारुतीला आठ हजार बायका होत्या.
होत्या.
अहो मी तर समजतोय तू बाल ब्रह्मचारी होता, बायका कशा होत्या?
अहो सांगते ना,
मग त्यातली नावं सांगितली पाहिजे.
ओळीनेच नाव सांगतो आम्ही त्यांची. दीपक लंगी दीपक सेना मनप्रभा त्रिनयनायना वृक्षसेना धनंजया नीलवती फुलवारी पंचकल्याणी आणि मै रावणाच्या कन्या त्या बावीस जणी. समजलं का? हवाय मालिनी मंदावली किनार राजा किनार नगरी, त्यांची मुलगी शस्यभामा ही मारुतीची लग्नाची खरी. आलं का ध्यानात?
पण याला शास्त्र पुरावा पाहिजे. आठ हजार सांगणार आहे ना, आता किती झाले?
आम्ही माहिती सांगितली इथपर्यंतची, इथून पुढे सांगा तुम्ही राहिलेल्यांची. सिंह पराक्रम त्यांची, अक्कल हुशारी पाहू तुमच्या ज्ञानाची, मती पाहू तुमच्या गुरुची. इथं सभा बसली आहे रत्न पारख्यांची. उमा बाबा कविराय,
बरोबर आहे. सांगली जिल्ह्यातील सावळेगाव यांचे आद्य तपासतील उमाबाबाजी,
उमा बाबाची. बरोबर आहे, बरोबर.
त्यांची चित्र आहे. ठीक आहे, चल बाबा.
कोण्या भाग काही राजपेठ सावरज गाव तिथं सीन बागे सावरज गाव आठना धडी
सावध गाव आग्रना धडी,
घेता गुरुची राखण जाळी
घेता गुरुची राखण जाळी, चाफ्याची कळी दिसे पिवळी ग जाती झुकत नागिन गवळी, पिवळ्या चाफ्याची कळी दिसे पिवळी ग जाती झुकत नागिन गवळी.
पिवळ्या
खरंच बाई, तुम्ही कलाकार आहे मला देखील पटलं, कारण मी आजपर्यंत ऐकलेलं नव्हतं की मारुतीला आठ हजार बायका आहेत म्हणून.
पटलं ना?
बरं झालंय का?
आता पटलं ना?
त्यातील थोडी नावं तुम्ही सांगितलेली आहेत, परंतु बाकीचे देखील तुम्हाला माहित असतील.
हो आहेत ना.
पण आता कसं आहे, वेळ झालेला आहे. आम्ही कशासाठी आलो?
कशासाठी?
कार्यक्रम आम्हाला छान आवडला. तुमचा कार्यक्रम ठरवण्यासाठी धाव घेतलेली आहे.
असं?
तुमचे मॅनेजर वगैरे असतील ना, त्यांची गाठ घेतो आम्ही.
बर बर आहेत ना. हा घ्या ना, नक्कीच.
या आपण या, या आपण या.
चला चला.
पहिले कुठल्याही बैठकीचे पहिले गुरु कोणता आई वडील, जसे आपले बापू शाहीर रामारू घाटपेडकर, ज्यांनी गणपती माने चिंचणीकर, शिवराम बाबुराव बोरगावकर.